सगळ्यांनाच माहिती आहे की कोणाचंही पहिलं काम हे नेहमी स्पेशलच असतं आणि अ, तेच माझ्यासाठी अ, खूप स्पेशल होतं. आणि अ, माझं नाव neha kulkarni आहे आणि याआधी मी सोशल मीडियावरती काम केलं होतं, पण मला यांनी पहिल्यांदा चान्स दिला मोठ्या स्क्रीनवर येण्याचा आणि खूप धमाल प्रोसेस होती, मिक्स्ड फिलिंग्स होत्या खूप जास्त, कारण पहिलं काम होतं, नर्वसनेस होता, लर्निंग्स होते आणि फुल ऑफ फन होतं, कारण की अर्थात यांच्यासोबत काम करताना अ, काहीही गोष्टी घडायच्या की आम्ही हसतच बसलोय पुढचे पाच दहा मिनटं, असंही झालेलं आहे बऱ्याचदा. सो ती मजा आली. आणि अ, माझ्या कॅरेक्टरचं नाव अंकिता आहे आणि अ, माझ्या बॉसनी माझ्या डोक्यावरती एक ओझं सोडलेलं आहे की तू मराठी शिकवायचं आहेस बाबा.
बापरे
<laughs> तर जॉब करणाऱ्या सगळ्यांनाच माहिती आहे की काय काय करावं लागतं नोकरीसाठी.
बापरेच म्हणजे.
तर मला माझ्या नोकरीसाठी मराठी शिकवावं लागलं या फिल्ममध्ये आणि खूप छान मजा आली मला. अ, मला सगळ्याच टीमला thank you म्हणायचं आहे की मला तुम्ही सगळ्यांनी चान्स दिलात आणि अ, माझ्या खूप साऱ्या स्वप्नांपैकी हे एक छोटंसं स्वप्न होतं की मी कधीतरी मोठ्या स्क्रीनवर दिसेन आणि माझ्यासोबत अजून दहा जणांचं हे स्वप्न होतं की मी कधीतरी अ, मोठ्या स्क्रीनवर दिसेन. तर thank you so much सगळ्यांनाच.
किती गोड, thank you.
नमस्कार, अ, मी मेघा पवार. मी कॉन्टेंट क्रिएटर आहे. मी व्लॉग्स वगैरे बनवते आणि एक्सपिरियन्स असा होता ओमी सरांसोबत की मला काहीच आयडिया नव्हती आणि हे माझं फर्स्ट मूवी मध्ये मी काम केलं आणि I was like की ओमी सरांसोबत म्हणजे मी लगेच हा म्हणून टाकलं, पण काय करायचं काय एक्झॅक्ट ते नव्हतं माहिती. आणि मी ओमी सरांना ज्यावेळेस सेटवरती भेटले फर्स्ट टाईम आणि मी सरांना म्हटले की सर, मला काहीच येत नाही बरं. आणि मेन थिंग, माझं कॅरेक्टर विलेज गर्लचं आहे त्यात आणि अ, मी लातूरची असल्यामुळे माझी लँग्वेजही मी ह्या म्हणजे मूवीमध्ये पण आहे. सो सर वॉज की अरे काही नाही, तू चिल राहा, चिल राहा. म्हणजे इतकी मजा मस्ती आणि इतके डाऊन टू अर्थ आहेत. इवन मी ह्यांच्यासोबत व्लॉगही केला, खूप मजा आली. आणि thank you so much. खरं तर स्नेहाताईला म्हणायचं आहे मला, कारण की तिच्यामुळे आज मला म्हणजे इतकं, कारण की कधीच एक्सपेक्टेड नव्हतं की मी असं काहीतरी करेन. आणि स्पेशल thanks to आईच्या गावात मराठी बोल टीम आणि ओमी सर. Thank you.
Wow, Rajrani express max.
नमस्कार, मी आहे varsha solanki. तुम्ही मला पाहिलं असेल रील्सवर, मी शॉर्ट्स व्हिडिओज बनवते. अ, मला कॉल आलेला स्नेहा मॅडमचा आणि त्यांनी मला सांगितलं एक मूवी आहे, तुला त्याच्यात काम करायचं आणि त्याच्यात अ, ओमी आहे. पहिलं तर मी कोण ओमी मला माहिती नव्हतं. त्यानंतर मला त्यांनी फोटो पाठवलं की ते थ्री इडियट्समध्ये जे चमत्कार आहे ना, तो रोल
कळलं ते चमत्कार.
हां, तर ते आहे. मी एवढी खुश झाली की यांच्याबरोबर मला मूवी करायची आहे. आणि thank you so much Sneha madam आणि ओमी सर, तुम्ही मला या फिल्ममध्ये चान्स दिला. माझी फर्स्ट मराठी मूवी आहे आणि खूप मजा येईल या मूवीमध्ये आणि खूप कॉमेडी आहे. ऑफकोर्स मी आहे तर कॉमेडी आहे. <laughs> तर धमाल या मूवीमध्ये आणि तुम्ही नक्की सगळ्यांनी बघा, खूप मजा येईल. Thank you.
Hello, good evening everyone. माझं नाव Jaanvi Hate आणि मी प्लस साईज मॉडेल आणि बॉडी पॉझिटिव्हिटी इन्फ्लुएन्सर आहे. सो बेसिकली जसं नेहा बोलली, प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की स्वतःला बिग स्क्रीनवरती बघायचं. So I have a bucket list ज्याच्यामध्ये होतं की स्वतःला एकदा तरी अ, मोठ्या स्क्रीनवर बघायचं आणि ते ॲक्च्युली अपॉर्च्युनिटी मला मिळाली. Thank you so much sir and the entire team for giving the one giving me this wonderful opportunity. And lastly, thank you to Sneha because I know her since very long time. खूप वर्षापासून ओळखते अँड मे बी ती नसती तर मे बी मला हा चान्स मिळाला पण नसता. So yeah, big big thank you to her. And yeah, म शूट करताना फ्रँकली खूप मजा आली. ॲज माझा पहिला एक्सपिरियन्स होता ॲक्टिंगचा, झिरो एक्सपिरियन्स घेऊन मी आली होती आणि मी जसं अ, सरांसोबत शूट करायला घेतलं, त्याच्यामध्ये होतं की मला त्यांना कंप्लीट आय कॉन्टॅक्ट द्यायचा आहे. मी तिथेच नर्वस व्हायची ॲक्च्युली.
बाप रे बाप.
आणि सर मग तू टाईम घे थोडा, तू बसून घे, तू ना तू ना असे एक्सप्रेशन्स they. He used to tell me. म्हणजे ती जी मजा होती ना, I miss this. म्हणजे मला खूप
पण मग फायनली तू काय ट्रिक वापरलीस डोळ्यात डोळे घालून बघण्यासाठी?
नाही, मी थोडासा मग मी केलं की नाही, सो थोडा ना थोडा राग आला पाहिजे, because माझं जे कॅरेक्टर आहे, it's a rough and tough girl, म्हणजे एकदम फुल ऑन एकदम ह्याच्यामध्ये.
अच्छा.
सो मग I have to, मला तो राग पाहिजे होता की त्याला मी ते बोलू शकेल, त्याचा आय कॉन्टॅक्ट. Because जर मी त्याच्याकडे बघितलं असतं, मी तिथेच हसून दिलं असतं. म्हणजे नॉर्मली मी अशीच आहे. सो थोडं मुश्किल होतं, बट या त्यांनी खूप सपोर्ट केला सरांनी अँड त्यांनी सांगितलं की नाही, you take your time, तू करू शकशील. अँड then expression वगैरे जे काय सगळे शॉट्स घ्यायचे होते, त्यावेळेस पण त्यांनी सांगितलं, जान्हवी तू असं कर, जान्हवी तू तसं कर. And yeah, and it came out really nice. I am so happy and once again thank you so much.
कलाकार कशाला आणले? कारण अम, हे हे रोल दुसऱ्यांना द्यायला येतं, ते आम्ही दिसले ते you know before, पण ह्यांना कशाला दिलं? कारण अम, कर्तृत्व, राईट? जेव्हा आम्ही कॅस्टिंग केलं, आम्हाला मी मी घे ना, ठीक आहे, सगळं ठीक आहे ना? अच्छा, ओके, चल. वा वा, हा हा, चल अंकल. पण टायमिंग कॉमेडीचं ना, ते इम्पॉर्टंट आहे. पण बॉलिवूड आणि you know हॉलिवूडमध्ये पण आणि मराठी मला माहीत नाही, पण कर्तृत्व हे सेकंड प्रायोरिटी कधी कधी आहे. प्रायो पॉलिटिक्स, कोण कोण कनेक्शन्स आहे, काय आहे, कुठ किती, you know ते सगळं इम्पॉर्टंट आहे. पण मी डिरेक्टर केलं, मी मी हे सगळं अ, बनवलं आणि मी ॲक्टिंग केलं, तर मी मी एकच कंडिशन दिलं की अ, आपण ऑडिशन करूया सगळे रोल्स आणि कोणाला ते बेस्ट त्यांनी परफॉर्मन्स केलं त्यालाच द्यायला पाहिजे, त्यालाच द्यायला पाहिजे. सो नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज, आमचे नवीन कलाकार, एक आता हे एक मूवी, पण त्याच्यानंतर मला तर you know I just hope की त्यांना खूप आणखी मिळणार आणि अ, नवीन नवीन व्हॉइसेस मिळणार. तुम्हाला आवडतात हे सगळे रील्स बघतात तुम्ही, आता तू बिग स्क्रीनवर पण बघा त्यांचे काम, you know.